यामध्ये सर्व म्हणजे मंत्री, आमदार, खासदार, सगळे नगरसेवक, जिल्हा परिषद, जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, सगळे म्हणजे सर्व कार्यकर्ते, शिवसैनिक यांनी या मोहिमेमध्ये कुटुंब भेट या अभियानामध्ये आपण सगळ्यांनी 15 कुटुंबांची भेट घेण्याची जी काही आपला हा कार्यक्रम आहे तो व्यवस्थितपणे न चुकता करायचा आहे. आणि त्यामध्ये मुख्यमंत्री म्हणून मी स्वतःसुद्धा उद्या 15 कुटुंबांना भेट देणार आहे आणि ही कुटुंब भेट उद्यापासून सुरू होईल. यामागचा उद्देश आणि पार्श्वभूमी एवढीच आहे की ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जे लाभार्थ्यांना लाभ झाला आहे त्यांनाही भेटणं आणि ज्यांना लाभ मिळाला नाही त्यांनाही भेटणं, आणखी ज्या काही आपल्या योजना आहेत शासनाच्या, लाडकी बहीण तर आलीच, लेक लाडकी लखपती आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे, त्याचबरोबर मुलींना उच्च शिक्षण हायर एज्युकेशन जे आहे ते मोफत देण्याचा निर्णय घेतला आहे, मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आहे आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री कृषी पंप वीज बिल माफ योजना आहे, कामगार कल्याण योजना आहे आणि बचत गट, महिला बचत गटांचा महिला सक्षमीकरणाचा एक कार्यक्रम आहे. असे कार्यक्रम हे टॉप 10 कार्यक्रम आपण अनेक योजना ज्या आहेत त्याही आहेत, त्याबद्दल देखील त्या कुटुंबाला माहिती देणं, त्या कुटुंबाला लाभ मिळालाय की नाही याबाबतीत विचारपूस करणं, लाभ मिळाला नसेल तर त्याला मदत करणं लाभ मिळवून देण्यासाठी, आणि त्याचबरोबर इतर ज्या योजना आहेत या योजनांची माहिती देणं, ती प्रक्रिया कशी राबवायची आणि लाभ जो आहे त्या कुटुंबाला मिळाला पाहिजे, अशा प्रकारची मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana कुटुंब भेट हे आपण हा कार्यक्रम उद्यापासून आपण सुरू करतोय.